आज दसरा आहे. नवरात्राचे नऊ दिवस देवीच्या पूजा करण्यामध्ये देवीची पूजा करण्यामध्ये, देवीची आठवण काढण्यामध्ये, भक्ती करण्यामध्ये निघून गेले. शुद्ध पवित्र तर खूपच वाटतंय. आणि नऊ दिवस हीच देवी असुरांचं निर्दारण करण्यातच गुंतलेली होती आणि म्हणूनच ह्या नऊ दिवसात आपण तिची नेहमी पूजा करतो. तिचं रात्रभर अनिष्ट घालवण्यासाठी युद्ध चालू असतं, जे भक्तांसाठी खूपच महत्त्वाचं असतं, भक्तांना आशीर्वाद देणारं असतं. आणि हे संपल्यावर मग दसरा येतो, दहावा दिवस, विजयादशमीही म्हणतात याला. तर दसऱ्याविषयी ऐकूया. दसरा म्हटला तर सण, म्हटला तर उत्सव. नऊ दिवस देवी मातांचे, नऊ रात्री युद्धसंग्रामांचे, अनिष्टांवरच्या विजयाचे आणि दुःखाला दूर पाठविण्याचे. <clears throat> नऊ दिवस देवी मातांचे, नऊ रात्री युद्धसंग्रामाचे, अनिष्टावरच्या विजयाचे, दुःखाला दूर पाठविण्याचे. विजयोत्सवानंतर सोने लुटायचे. विजयोत्सवात सोने लुटायचे, मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे, मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे, एकमेकांना प्रेमाने भेटायचे, एकमेकांना प्रेमाने भेटायचे, जुने सारे विसरून पुढे जायचे, जुने सारे विसरून पुढे जायचे. अंगणात सुबक रांगोळी रेखाटूया, दारी सुंदर तोरण बांधूया, दारी सुंदर तोरण बांधूया, साऱ्या शस्त्र अस्त्रांची पूजा करूया, साऱ्या शस्त्र अस्त्रांची पूजा करूया, वाहनांनाही शुभ फुलं म्हणजे झेंडूचे हार बांधूया, वाहनांनाही झेंडूचे हार बांधूया. वातावरणात आनंद, घराघरात उत्साह, वातावरणात आनंद, घराघरात उत्साह, नवीन समृद्धीचा हा महत्त्वाचा मुहूर्त. शेतीही पूर्ण झालेली असते, त्याच्यामुळे अन्नधान्यांनी सुखी कृषीवल आणि सर्व जनताही असते. पावसाळाही संपत आलेला असतो. अशा वेळेला सूर्यदर्शन होत असतं आणि वातावरणात खूप बदल होतो आणि आनंद पसरतो. म्हणून वातावरणात आनंद, घराघरात उत्साह, नवीन समृद्धीचा दसरा हा महत्त्वाचा मुहूर्त.
मनामनांची नाती जपूया, मनामनांची नाती जपूया, चला आज दसरा साजरा करूया, चला आज दसरा साजरा करूया. थोडं वेगळ्या वळणाचं हे काव्य मी केलं. दसऱ्याला काय करतात हे न सांगता मुळात त्याच्या मागचं कारण काय किंवा का दसरा साजरा केला जातो हे सांगायचा यातून प्रयत्न केला आहे. कसं वाटलं काव्य? आवडलं असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि फॉरवर्ड तर कराच करा. अधूनमधून लाईकही करा. धन्यवाद.